nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाण्यात ओठांवर मिसरूडही न फुटलेले काही टवाळखोर सुपारी दादा बनू पाहत आहेत. काही दिवसांपूर्वी बुलढाणा तालुक्यातील धाडमध्ये भारतीय सैन्य दलाच्या जवानाला मारहाण केल्याची सुपारी वाजवणाऱ्या गावगुंडांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात तलवारीने केक कापून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. मोहिते यांनी ही बातमी वृत्तांकन करून प्रकाशित केल्यामुळे 8-10 दिवसांनी मध्यरात्री पत्रकार वैभव मोहिते यांच्या घरासमोर जाऊन त्यांना जीवाने ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना 20 सप्टेंबरच्या मध्यरात्री 12:45 वाजता घडली आहे. या प्रकरणी धाड पोलिसांनी 3 आरोपींविरोधात पत्रकार संरक्षण कायद्यासह अन्य विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. दिवसेंदिवस दहशत माजवणाऱ्या घटनांमध्ये अंजाम देणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाईची मागणी पत्रकार वैभव मोहिते यांनी केली. फरार आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा पत्रकार संघटनांची मदत घेऊ असेही मोहिते यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यातील धाड आणि परिसरातील राष्ट्रीय सलोखा बिघडवून कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर दुसरीकडे काहींच्या डोक्यात भाईगिरीचं भूत घुसलंय. चमकोगिरीच्या नादात काही टवाळखोरांनी धाडमध्ये नंगानाच चालवलाय. सोशल माध्यमांवर हातात धारदार शस्त्र असलेली फोटो अपलोड करणे, गावखेड्याच्या लोकांशी विनाकारण वाद करून मारहाण करणे, सार्वजनिक ठिकाणी धारदार तलवारीने केक कापून दहशत माजवण्यासह कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा पोहोचू पाहणाऱ्या अनेक घटना घडत असतानाच नुकतेच शस्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या अक्षय जीवनलाल बिलंगे, रोशन गणेश शिंदे आणि शिवप्रसाद संजय गुजर या टवाळखोरांनी 19 सप्टेंबरच्या मध्यरात्री 12:45 वाजताच्या दरम्यान दैनिक पुण्यनगरीचे उपसंपादक वैभव मोहिते यांच्या घरासमोर जाऊन तू घराबाहेर ये असं म्हणत अश्लील शिवीगाळ केली. मोहिते यांनी घराचा दरवाजा उघडून शिवीगाळ का करता विचारलं असता अक्षय बिलंगे याने तू आमच्या विरुद्ध पेपरमध्ये बातम्या छापतो का, तू खूप माजला आहे, तू घराच्या बाहेर ये, तुला मारून टाकतो असे म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली आणि तिथून निघून गेल्याची घटना घडली. या प्रकरणी वैभव मोहिते यांनी धाड पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी उपरोक्त आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहितेचे कलम 296, 351(1), 351(3), 3, 5 सह महाराष्ट्र प्रसारमाध्यम व्यक्ती हिंसाचार प्रतिबंध कायदा 2017चे कलम 4 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास ठाणेदार नरेंद्र पेंदोर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर केंद्रे हे करीत आहेत.
मी वैभव मोहिते, बुलढाणा येथील एका वृत्तपत्रात उपसंपादक म्हणून काम करतो. गेल्या 8-10 दिवसांपूर्वी धाड येथे तलवारीने केक कापल्याचा एक प्रकार घडला होता. या प्रकाराच्या संदर्भात मी वृत्तांकन करून माझ्या वृत्तपत्रात बातमी प्रकाशित केली. त्या बातमी प्रकाशित केल्यामुळे चिडलेल्या गावातील काही गावगुंडांनी हातात शस्त्र घेऊन 19 सप्टेंबरच्या रात्री 1:45 वाजता माझ्या घरावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मला अश्लील शिवीगाळ करून जीवाने ठार मारण्याची धमकी दिली. या संदर्भात मी धाड पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून पोलिसांनी पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आलेली नाही. संबंधित आरोपितांना पोलिसांनी तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची माझी मागणी आहे. माझ्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाच्या संदर्भात मी पत्रकार संघटनेकडे सुद्धा दाद मागणार आहे.
त्या आरोपींची नावं काय आहे?
हल्ला करणाऱ्या आरोपींमध्ये गेल्या महिना दीड महिन्यापूर्वी पोलिसांचं शासकीय वाहन अडवून पोलिसांना शिवीगाळ करणारे भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या एका जवानाला फायटरने छत्रपती शिवाजी महाराज चौकात मारहाण करणारे जे आरोपी आहेत हे सराईत आहे. यामध्ये अक्षय बिलंगे, गोलू गुजर आणि रोशन शिंदे अशा तिघांचा प्रामुख्याने समावेश आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.